सकाळी टिफिन करताना जर कमी साहित्यामधली भाजी बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही ही फ्लॉवरची भाजी बनवू शकता. नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चटपटीत फ्लॉवरची भाजी, तेही 15 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फ्लॉवर बनवण्यासाठी इथे मी ताजा फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर जसा लहान मोठ्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. फ्लॉवर जर शिळा असेल तर त्याला उग्रवास येतो, तो उग्रवास कसा घालवायचा ते देखील या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सगळ्या फ्लॉवरची फुले मी इथे तोडून घेतली. त्यानंतर याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. फ्लॉवर स्वच्छ धुतल्यानंतर आणखी 1-1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यानंतर याला एक उकळी काढून घ्यायची आहे. फ्लॉवरमध्ये मीठ घालून उकळी काढल्याने त्याचा उग्रवास जातो. आता फ्लॉवरसाठी लागणारा शेंगदाण्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून याचा बारीक कूट तयार करून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता फ्लॉवरला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून फ्लॉवर निथळून घ्यायचा आहे. आता फ्लॉवरची भाजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये 1.5 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 लहान चमचा जिरे आणि 1 लहान चमचा मोहरी घालायची. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता चांगला तडतडला की अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर घालायची आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. मसाला घालताना गॅस कमी करायचा म्हणजे मसाले जळत नाही. आता यामध्ये उकळून घेतलेली आपल्याला फ्लॉवर घालायची आहे. फ्लॉवर मी मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलाय, कारण यामध्ये जर उग्रवास येत असेल तर हा उग्रवास कमी होतो. फ्लॉवर आता मसाले एकजीव होईपर्यंत चांगला मिक्स करून घ्या. फ्लॉवर चांगला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून पुन्हा याला चांगलं मी मिक्स करून घेतलं. आता याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी झाकण ठेवून मी 4-5 मिनटं शिजवून घेते. 4-5 मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढते, तर तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटलेलं आहे. कमी गॅसवरतीच 4-5 मिनटं हा फ्लॉवर मी शिजवून घेतलेला आहे. कमी गॅस करून आपल्याला हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला मस्त फ्लॉवर शिजलेला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्हाला जेवढा आवडतो त्यानुसार कमी जास्त तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू शकता. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर याला आणखी 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. मग यामध्ये घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर.
कोथिंबीर घातल्यानंतर आणखी अर्धा मिनटं याला परतून घेतलं. मस्त आपली चमचमीत फ्लावरची भाजी तयार झाली. तुम्हाला जर ऑफिसचा डबा बनवायचा असेल तर तुम्ही ही भाजी 15 मिनिटांमध्ये तयार करू शकता. बनवायला सोपी, खायला चविष्ट फ्लावरची भाजी 10-15 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. नक्कीच या पद्धतीने भाजी तुम्ही एकदा बनवून बघा. चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता, भारीच लागते. तुम्हाला जर ही फ्लावरची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.